जगातलं पहिलं मराठी OTT platform. मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
ठीक आहे, मला आता म्हणजे आपण बऱ्याच चर्चा आता विरोधकांबद्दल केल्या, पण महाविकास आघाडीमध्ये जसं Congress ला यश मिळालं, म्हणजे विशाल पाटलांसकट तुमची 13वी 14वी जागा निवडून आली, त्यानंतर एक कॉन्फिडन्स वाढला. नाना पटोले म्हणाले की आता आपण जागा वाटप काही जुन्या धर्तीवर होणार नाही, नव्यानं त्याचे सगळे पॅरामीटर्स तपासले जातील, कुणाची किती ताकद आहे आणि मग जागा वाटप होईल. त्याच्यावरती ठाकरे नाराज झाले. आता मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून पण दररोज घमासान बघायला मिळतंय. म्हणजे आता संजय राऊत म्हणतात की चेहरा तर असला पाहिजे, चेहरा असल्याशिवाय पुढे कसे जाणार आपण, त्यांना उद्धव ठाकरेंना प्रोजेक्ट करायचं. Congress म्हणतंय, पृथ्वीराज चव्हाण म्हणतात की असा काही चेहरा असण्याची काही गरज नाहीये. महाविकास आघाडीमध्ये सगळं आलबेल आहे असं काही चित्र नाहीये. तुम्ही Congress म्हणून महाराष्ट्रातल्या आणि विशेषतः स्पेसिफिक मुंबई अध्यक्ष आहेत म्हणून मुंबईतल्या किती जागांवरती क्लेम आहे Congress?
असं आहे की मला तर खूप अलबेल वाटलं, मी दिल्लीमध्ये भेटले त्यावेळेला. नाही खरं सांगते, ज्या वेळेला खरगे साहेब आणि राहुलजींची मिटिंग झाली, तुम्ही जर चेहऱ्याचे फोटो बघितला असेल तर कुठेही चेहरा असा टेन्शनमध्ये नाही दिसला, सगळे हसून खेळून होते. आणि मला जे माहिती आणि आमच्यामध्ये जी चर्चा होते कुठेही अशा तऱ्हेचं वातावरण नाहीये. बिलकुल येणाऱ्या काळामध्ये आता आमची कमिटी निर्माण झालेली आहे, जी कमिटी बसेल त्या सीटांवरती चर्चा करेल. पण आमचं एक सिंपल एक सांगणं आहे की यावेळेला जी जनतेकडून आम्हाला मागणी आलेली आहे की तुम्ही एकत्र लढलं पाहिजे. म्हणजे मला काही दुसऱ्या पक्षातले सुद्धा लोक येऊन सांगतायत की तुमची यावेळी सरकार येते, तुम्ही कुठल्याही तऱ्हेची चूक न करता एकत्रपणे इलेक्शनला गेलं पाहिजे. आणि तुम्ही जसं म्हणताय की बिलकुल प्रत्येक पक्षामध्ये असं असतं, त्यामुळे आमचा कॉन्फिडन्स वाढला हे काही चुकीचं नाही ना. जर जनतेने आम्हाला मतदान दिलं तर आमचा कॉन्फिडन्स वाढलाय, पण त्याचबरोबर महाविकास आघाडी म्हणून आम्हाला सगळ्यांना एकत्र मतदान केलं ह्याची पण आम्हाला जाणीव आहे की फक्त Congress आम्ही आहोतच, पण त्याबरोबर आम्ही महाविकास आघाडीचे पण सदस्य म्हणून आम्हाला सगळ्यांना मतदान झालेलं आहे. आणि मला स्वतःच्या बाबतीत सांगायचं झालं, कारण तुम्ही मुंबईचे अध्यक्ष, मुंबईचा प्रश्न म्हणून मला प्रश्न विचारलात, माझ्यासाठी स्वतः उद्धव ठाकरे साहेबांनी सांगितलं ना की पहिल्यांदा मी Congress ला मतदान करणार आहे, ते varsha gaikwad साठी करणार आहे. मला असं वाटतं की आमच्यामध्ये जी एकी आहे त्यांच्यासाठी आम्ही काम केलं. बघा, विदाऊट कोणी काही अपेक्षा करता आम्ही त्यांच्यासाठी काम केलं, त्यांनी माझ्यासाठी काम केलं. शेवटी आघाडी म्हणून काम करताना, एकत्र काम करताना काही गोष्टी सोडायच्या असतात, काही गोष्टी घ्यायच्या असतात, पण शेवटी आमचं लक्ष एक आहे की महाराष्ट्राला यावेळी जिंकायचं.
पण फॉर्म्युला काय ठरलाय?
फॉर्म्युला ठरेल ना येणाऱ्या काळात. आता आम्ही ज्यावेळी चर्चा सुरू, आता चर्चा सुरू नाही झाली, चर्चा ज्यावेळी सुरू होईल त्यावेळी नक्कीच फॉर्म्युला ठरेल. असं आहे की फॉर्म्युला ठरणं म्हणजे काय, शेवटी काय चर्चेच्या माध्यमातून त्या गोष्टी सुटत आहेत.
बरं, किमान मोठा भाऊ, छोटा भाऊ, मधला भाऊ हे तरी ठरलंय का? ठीक आहे, जागा नाही ठरल्या.
आमच्या प्रभारींनी एक गोष्ट सांगितलेली आहे, आघाडीमध्ये कोणी मोठा भाऊ नसतो, छोटा भाऊ नसतो, सगळे बरोबर असतात आणि सगळ्यांनी एकत्र बसून ती चर्चा केली पाहिजे. शेवटी महाराष्ट्राचं हित आपल्या डोळ्यासमोर पाहिजे. सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, आज आपण म्हणता कामगार, या सगळ्यांचा उद्देश आपण ठेवला पाहिजे. मुंबईचा उद्देश केला पाहिजे, जो करदाता आहे परेशान आहे.
म्हणजे तुम्ही मुंबईमध्ये फिरलात की तुम्हाला जाणेल रेल्वेपासून, रस्त्यापासून, खड्ड्यापासून, कचऱ्यापासून गलीपर्यंत माणसं परेशान आहेत. आणि सगळ्यांचा पैसा हा मुंबईसाठी दिलेला आहे, महाराष्ट्राच्या करदाता म्हणून दिलेला आहे. पण दुर्दैवाने त्याचे मोठे मोठे कॉन्ट्रॅक्ट निघतात आणि सगळे कॉन्ट्रॅक्ट कोणाला जाते एकदा त्याची चर्चा लावा, त्याला बोलायला येते.
म्हणजे थोडक्यात लोकसभेला Shiv Sena मोठा भाऊ होता, आता तसं राहणार नाही. आता सगळे समान भाऊ झालेले आहेत, एका वयाचे झालेले आहेत. कारण लोकसभेला तसं झालेलं नव्हतं ना, त्यामुळे विचारलं.
नाही, लोकसभेच्या वेळची आता आम्ही दोघं बसून आता चर्चा करू याच्यावर. तुम्ही आमच्यामध्ये भांडण लावू नका, आमच्यामध्ये होणार पण नाहीत, आमच्यामध्ये होणार पण नाहीत, आमच्यामध्ये होणार नाहीत.
नाही, मी
बघा असं आहे की शेवटी आम्हाला एक गोष्ट कळलेली आहे की आमच्या एक ताकदीने आम्ही निवडून येऊ शकतो आणि तिसऱ्याच्या गोष्टीचा विचार नाही करायचा. आमच्यामध्ये काय ठरणार आहे ते आम्ही ठरवून काम करणार आहे येणाऱ्या मुळे.
मी यासाठी विचारलं की तुम्हाला गेल्या वेळेला सुद्धा लोकसभेला मुंबईमध्ये एक जागा एक्स्ट्रा हवी होती, ती शेवटपर्यंत काही शिवसेनेने तुम्हाला दिली नाही. तुम्हाला जिथं लढायचं होतं ती पण जागा तुम्हाला मिळाली नाही, ती दुसरीकडे लढावं लागलं. अशा पद्धतीचं आता काय ऐकलं जाणार नाही, एवढं ताणलं जाणार नाही आता, असं मला विचारायचंय.
बघा जिथे मी मागत होते ती तिकडे दिली, पण हे तर आहे की तिथे निवडून येण्यासाठी मी पूर्ण प्रयत्न केले आणि मला निवडून येण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले.
हा,
शेवटी ही आम्हाला एकत्रपणे लढाई लढायची आहे. आता तुम्ही जे म्हणताय ते आम्ही आमचं काय म्हणणं असेल ते आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींना सांगू, त्यांचं काय म्हणणं असेल ते ते सांगतील. शेवटी पक्षाचे पायी कार्यकर्ते म्हणून सगळ्यांची भूमिका आमची एक आहे. पक्ष घेईल तो निर्णय, श्रेष्ठी घेतील तो निर्णय. आणि म्हणून ज्या वेळेला त्यांची आता म्हणून दिल्लीला चांगली चर्चा झाली, मी तुम्हाला आधीच सांगितलं की उद्धव ठाकरे साहेबांना माहिती आहे की दिल्लीला जाऊन आले आणि त्यांनी चर्चा करून आलेले आहेत. त्यामुळे सगळं आता व्यवस्थित होईल आणि येणाऱ्या काळामध्ये आमचं तुम्हाला दिसेल की लवकरात लवकर सगळ्यात पहिलं जर सीटा वाटप होतील त्या मुंबईच्या होतील.
ते सत्ताधारी.